महाराष्ट्र राज्याचे आदरणीय मुख्यमंत्री महोदयजी, राज्यातील सर्व जिल्हाधिकारी महोदय आदरणीय आणि सर्व महानगरपालिकांचे आयुक्त, सर्व आदरणीय महोदय, मागील अनेक वर्षांपासून महाराष्ट्रातील अनेक शहरात अनेक वेळा रस्त्याचे दिवे, पथदिवे, Street-Lights रात्रंदिवस चालूच असतात. मी नागपूरचा रहिवासी आहे, पण अनेक वेळा नागपूरच्या बाहेर जातो तर अनेक वेळा Street-Lights चालूच असतात रात्रंदिवस. भर दुपारी, उन्हाळ्यामध्ये सुद्धा भर दुपारी लाईटची काय आवश्यकता? आणि आता सुद्धा कशासाठी लाईट? अनेक वेळा तक्रारी करूनही काही उपयोग होत नाही. हे मी मागच्या, आता नाही, मागच्या 10-15 वर्षांपासून पाहतोय अनेक शहरामध्ये. यापूर्वी तर मी पोस्टकार्ड लिहून पत्रपेटीमध्ये, लाल डब्यामध्ये, पोस्ट ऑफिसच्या डब्यात टाकत होतो. आणि मागील काही महिन्यापासून मी नागपूरमध्ये राहतो तर नागपूरच्या महानगरपालिकेला व्हॉट्सअपवर मेसेज पाठवत आहे, वर्तमानपत्रवाल्यांना पाठवत आहे, पण काहीच उपयोग होत नाही. कधी कधी उपयोग होतो, मेसेज पाठवल्यानंतर लगेच तिथले पददिवे बंद करण्यात येतात, पण काही दिवसांनी पुन्हा चालू होतात. ज्या ज्या भागात पथदिवे म्हणजे Street-Lights चालू आहेत, मेसेज पाठवल्यानंतर, तक्रार केल्यानंतर ते दिवे बंद करण्यात येतात. फोन येतो आम्हाला की बंद करण्यात आलं, आम्हाला उत्तर देण्यात येतं बंद करण्यात आलं म्हणून, किंवा आम्हाला विचारण्यात येतं कुठे कोणते पथदिवे म्हणून, आणि नंतर बंद होतात, काही दुसरे पुन्हा चालू होतात. पण सध्या मानेवाडा बेसा रोडवर, नागपूर शहरामध्ये मानेवाडा बेसा रोडवर मंगलदीप नगरच्या बाजूला आराधना नगर, अभिजित नगर येथे सप्टेंबर 2000, आता 25 वर्ष चालू आहे, 2025 वर्षाच्या सप्टेंबर महिन्याच्या शेवटच्या आठवड्यापासून कंटिन्यू रात्रंदिवस लाईट चालू आहेत. आता ऑक्टोबर महिन्याचा शेवटचा आठवडा चालू आहे. आज ऑक्टोबर महिन्याची 27 तारीख, म्हणजे एक महिना झालेला आहे, रात्रंदिवस Street-Lights चालू आहेत. मी अनेक वेळा महानगरपालिकेला व्हॉट्सअपला मेसेज पाठवले, ईमेल पण पाठवले, अनेकांना ईमेल पाठवले, अनेकांना, आणि मग व्हॉट्सअपला मेसेज पण पाठवले, काही उपयोग होत नाही. तर माझं एक नागरिक या नात्यानं मी विचारत आहे, मुख्यमंत्री महोदयजी, महानगरपालिकेचे आयुक्त महोदयजी आणि जिल्हाधिकारी महोदयजी, भर दिवसा लाईट्स कशासाठी चालू आहेत? याचं बिल कोण भरत आहे? मग आमचे पण लाईट बिल तेच भरा. जे Street-Lights जे चालू असताना जे लोक लाईट भरत, जे कोणी लाईट भरत असेल, आमचे लाईटसुद्धा तुम्हीच भरा, आम्हाला लाईट बिल पाठवू नका. तर वारंवार सांगून सुद्धा लाईट चालू असतात कशासाठी?
पैसे जास्त असतील तर पब्लिकसाठी काही सेवा करा, दिवसा लाईट जाळून काहीच उपयोग नाही. तर आता आम्ही हा व्हिडिओ बनवलेला आहे आणि आज मी महानगरपालिका नागपूरला व्हॉट्सअपला मेसेज पाठवले की आज मी व्हिडिओ बनवून यूट्यूबवर टाकणार आहे, व्हॉट्सअपला टाकणार आहे म्हणून. तर हे त्यासाठी पण बनवत आहे, कारण वारंवार सांगून सुद्धा काहीच उपयोग नाही. एक महिन्यापासून अनेक वेळा मेसेज पाठवले महानगरपालिका नागपूरला, पण ते लाईट्स बंद होत नाहीत. एक महिना झाला, सप्टेंबर महिन्याचा शेवटचा आठवडा ते आता ऑक्टोबर महिन्याचा शेवटचा आठवडा, आज 27 ऑक्टोबर आहे 2025. ते दिवसा लाईट कशी चालू आणि संपूर्ण महाराष्ट्रातल्या अनेक शहरामध्ये अधूनमधून मी कुठे कुठे जात असतो, लाईट चालू अनेक ठिकाणी दिवसा दिसतात. तर दिवसा लाईट कशी, वीज का वाया घालवत आहे? वीज बंद न करणाऱ्या कर्मचाऱ्यावर कारवाई का होत नाहीये? किंवा मग अलार्म सिस्टीम सुद्धा करू शकता. आपोआप सकाळी 6ला लाईट बंद होतील, सायंकाळी 6ला लाईट चालू होतील, 7 वाजता लाईट चालू होतील. अलार्म सिस्टीम सुद्धा करता येते. सायन्सनं खूप प्रगती केलेली आहे. चालू बंद करायचं जर कंटाळा येत असेल कर्मचाऱ्यांना तर जे काही असो, लाईट बंद व्हावं असं मी नागरिकातर्फे, एक नागरिक सुद्धा जागरूक नागरिक या नात्यानं तुम्हाला कळवत आहे. तर एवढं बोलून मी इथेच थांबतो आणि आता या व्हिडिओचा तरी काही उपयोग होईल अशी मी अपेक्षा करत आहे. ठीक आहे, माझा परिचय देतो. माझं नाव आहे भिक्षू संघानंद थेरो. मी नागपूर शहरात मानेवाडा बेसा रोडवरील मंगलदीप नगर, आराधना नगर इथे राहतो आणि माझा व्हॉट्सअप नंबर आहे, मोबाईल नंबर 9960736212, 9960736212. आणि हा व्हिडिओ मी यूट्यूबला, व्हॉट्सअपला पाठवतो, ह्याला जबाबदार तुम्ही लोक आहात, मी नाही. तर एवढं बोलून सर्वांप्रती मंगलकामना करत मी इथेच थांबतो. साधू.